आपल्याला उडदाचे पापड बनवायचे आहेत, त्यासाठी उडदाची डाळ तीन किलो घेतलेली आहे आणि पावणा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही मिक्स करून दळून आणायची आहे. त्या अगोदर उडदाच्या डाळीला काळी पावडर असते, तर अशी ना हाताला बघा ही पावडर लागत्या. तर ह्या कपड्यावरती अशी घासून घ्यायची आहे. कॉटनचा ताट कपडा बांधायचा आहे असा आणि डाळ आहे ती अशी सगळी घासून घ्यायची आहे, म्हणजे काळी पावडर आहे ती खाली पडून जाते. तर सगळी डाळ मी अशी घासून घेते ह्या कपड्याला. कॉटनचा कपडा वापरायचा आहे, म्हणजे सगळी पावडर काळी असते ती खाली पडली जाते. तर सगळी डाळ घासून घेऊ अशी. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण पापड करायचे आहेत, तर लज्जत पापड टेस्ट असणार आहे आपल्या पापडची. उडदाची डाळ आणि मुगाची डाळ दळून आणलेली आहे, ती कशा प्रकारे दळून आणायची, किती मिक्स करायची ते सर्व काही मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आपण आपल्या उडदाच्या पापडाला सुरुवात करू.
तर हे पीठ आहे ते पापडला पीठ दळून आणलेलं आहे. तर उडदाची डाळ तीन किलो आणि पावणा किलो मुगाची डाळ मिक्स करून चक्कीतून दळून आणलेली आहे. आता आपल्याला एक किलो यामधलं पीठ घेऊन मळायचं आहे. तर एक किलोच घ्यायचं आहे, सगळं काय आपण एकदम मळायचं नाही, नाहीतर खराब होऊन जातं. दोन दिवसामध्येच आपल्याला पापडचं पीठ आहे ते लाटून घ्यायचं असतं, कारण एकदम वातड होतं. फ्रीजमध्ये राहतं दोन ते तीन दिवस, पण जास्त दिवस ठेवायचं नाही. आपण लक्ष एका एका किलोचं दोन दिवसामध्ये लाटून घ्यायचं. तर चला याच्यामधलं मी एक किलोच फक्त घेणार आहे, तर घेते याच्यामधलं एक किलो आणि आपण त्याच्यामध्ये मसाला टाकून कसं मळायचं आहे ते तुम्हाला दाखवते.
जो हा परातीमध्ये डबा घेतलेला आहे तो अर्धा किलो मापाचा डबा आहे. तर हे डबे आहेत ते दोन घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी ज्या वेळेला पापडचं पीठ दळून चक्कीतून आणलेलं होतं ते भरणीत भरून ठेवलं, तर उरलेलं पीठ राहिलेलं होतं तर ते पिशवीत बांधून ठेवलेलं होतं. तर सर्वात पहिल्यांदा म्हटलं पिशवीतलं पीठ आहे ते घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला लागलंच तर भरणीतलं घ्यायचं. तर आपल्याला भरणीतलं पण आता पीठ घ्यावं लागणार आहे, कारण दुसरा डबा आहे तो पिठाचा भरलेला नाही, त्यामुळे आपल्याला घ्यावं लागतंय. तर मी भरणीतलं पीठ घेते, म्हणजे दोन डब्बा आपलं पूर्ण होतील आणि एक किलो प्रमाणामध्ये पीठ होऊन जाईल आपलं. इथे मी पापड मसाला घेतलेला आहे. तर हा पापड मसाला पॉकेट आहे ते पूर्ण एक किलो पिठामध्ये घालायचं आहे. तर फोडून घेते आणि पिठामध्ये सगळ्या मसाला आहे तो घालून घेते. ज्या वेळेला आपण मसाला पिठामध्ये टाकतो त्यावेळेला मुठीमध्ये मसाला घेऊन पिठावरून सगळ्या फिरवून टाकायचा आहे, म्हणजे सगळ्या पिठामध्ये जो मसाला असतो पापड मसाला तो मिक्स होतो, त्यामुळे आपल्याला असा मसाला टाकायचा आहे. पापड मसाला पिठामध्ये टाकला की आपलं पीठ आहे ते सगळं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. कोरडा आहे तोपर्यंत मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळ्या पिठामध्ये जो मसाला असतो पापड मसाला तो मिक्स होऊन जातो.
आता आपण पिठामध्ये चांगला पापड मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण थंड पाणी घेऊन पीठ मळायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, एकच ग्लास फक्त आपल्याला या पिठामध्ये वापरायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. एकदम घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मी चांगलं असं घट्ट असं मळून घेते. काही जण काय करतात, एक ग्लास पाणी घेऊन ते गॅसवरती उकळवून घेतात, त्यामध्ये पापड मसाला टाकतात आणि पापड मसाला चांगला त्या पाण्यामध्ये मिक्स झाला की गरम पाण्यामध्येच आपलं पीठ मळतात. तर तसं न करता आपण थंडच पाणी वापरायचं आहे, कारण आपलं पापड आहे ते लवकर काळं पडत नाहीत किंवा खराब होत नाहीत. आपण थंड पाण्यामध्येच पापडचं पीठ आहे ते मळायचं आहे. ज्यावेळेला आपण पापड लाटतो त्यावेळेला आपण काही ट्रिक आहेत त्या वापरायच्या आहेत, म्हणजे पापड आपला चांगला लाटला जातो. तर त्या तुम्ही पुढं मी सांगणारच आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सर्व पीठ आहे ते आपण आता मळून घेतलेलं आहे. तर बघा खूप असं कठीण मळलेलं आहे पीठ. मी किती जोराने दाबत्या तरीसुद्धा खाली दमना झाले, एवढं कठीण मळायचं आहे. आता मी कॅरी बॅगमध्ये हे पीठ आहे ते भरून ठेवणार आहे. पाच ते सहा तासासाठी आपलं हे पीठ असं पॅक बंद ठेवायचं आहे. कॅरी बॅगमध्ये पीठ ठेवलं की लगेच वापरलं जातं, म्हणजे भिजलं जातं चांगलं आणि आपले जे पापड आहे ते खूप छान तयार होतात. म्हणून आपल्याला अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक बंद पीठ ठेवायचं आहे. तर आता मी डब्यामध्येच पीठ ठेवून देते. तर पॅक बंद डब्बा असा करायचा आहे आपल्याला. तर याच्यावरती मी झाकण ठेवते, म्हणजे पॅक बंद होऊन जाईल.
तर आता आपल्या पापडाच्या पिठाला पाच ते सहा तास झालेले आहेत. तर बघू आपण पापडाचं पीठ कसं भिजलेलं आहे ते. तर पाच ते सहा तास ठेवल्यानंतर खूप छान भिजलं जातं, म्हणून आपण पाच ते सहा तास पापडाच्या पिठाला मळून ठेवायचं आहे. एकदम स्मूथपणा येतो, त्यामुळे आपण ठेवलं होतं. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे पापड कसा लाटला जातो, पापड पापडला जास्त आटा लागू नये म्हणून आपण काय करावं आणि पापड लाटल्यानंतर सुद्धा तो कसा सुकवला जातो. पापड आपण लाटतो पण सुकवता वेळी ना तो वाकडा होऊन जातो, पूर्ण असा वाकडा वाकडा होत जातो. त्यावेळेला पण आपण काय करायचं आहे म्हणजे लज्जत पापड सारखे पापड आपले एकदम प्लेन राहतात. त्यासाठी सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पापडाची जी रेसिपी आहे ती तुम्हाला सर्व माहिती होऊन जाईल. तर चला आपण आता बघू आपण आपलं पीठ कसं भिजलेलं आहे ते.
आता आपण पापडाचं पीठ बाहेर आणलेलं आहे, तर बघू आपण कसं भिजलेलं आहे. पापडाचं पीठ मळल्यानंतर अशा कॅरी बॅगमध्ये ठेवायचं, म्हणजे पापडाचं पीठ कडक होत नाही, मऊ राहतं आणि भिजलं जातं चांगलं. म्हणून मी या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे. आणि दरवर्षी करते पापड मी असंच करते, खूप छान होतात पापड. तर बघू आपण पीठ कसं भिजलेलं आहे. मस्त असं पीठ आपलं हे भिजलेलं आहे.
एक किलोचं आपण पीठ मळलेलं होतं, त्यातलं अर्ध घ्यायचं आहे आणि ते चेचून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वरुटा पाटा असेल तर त्याच्यावरती तुम्ही चेचा, माझ्याकडे काही वरुटा पाटा नाही त्यामुळे मी हा खलबुत्याचा दांडा आहे त्याने चेचणार आहे. तुमच्याकडे जर असा पळपुट असेल तर त्याच्यावरती चेचा, नाही तर मग लाकडी जर पळपुट असेल तर त्याच्यावरती चेचू नका. तुम्ही एक मोठा असा कुंडा घ्या आणि त्याच्यामध्ये खलबुत्याच्या दांडाने चेचून घ्या. मी आता अर्धा भाग करून घेते पिठाचा. तर हा बघा अर्धा अर्धा भाग केलेला आहे. हा भाग आपण चेचून घेऊ आणि हा भाग पिशवीमध्ये आहे असा बांधून ठेवू. असं पीठ बांधून ठेवायचं म्हणजे कडक होत नाही, नाहीतर पापडचं पीठ असतं ते कडक लवकर होतं, त्यामुळे आपल्याला असं बांधून ठेवायचं आहे. आता आपण पीठ चेचता वेळी या तुंब्याला आहे ना थोडंसं तेल लावायचं आहे. आपण भाजीला तेल वापरतो तेच तेल वापरायचं आहे. असं बोटाने ना तुंब्याला सगळ्या तेल लावून घ्यायचं, म्हणजे तुंब्या असा पिठामध्ये अडकला जात नाही, म्हणून असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी चेचून घेते. तर पीठ सगळं आहे ते चेचून घ्यायचं. जेवढी तुम्हाला पापडाच्या पिठाला चेचण्याची मेहनत घेता येईल तेवढी घ्या, कारण पापड लाटता वेळी खूप चांगला पसरला जातो, त्यामुळे आपण असं पीठ चेचून घ्यायचं आहे. उडदाचे पापड बनवताना काही जण गरम पाणी करून त्यामध्ये वापर करतात पीठ मळता वेळी, पण मी काय दरवर्षी करते, पण माझे दोन वर्षे जरी उडदाचे पापड राहिले तरी सुद्धा कीड लागत नाही, भोंगा होत नाही, खूप छान राहतात. थंडच पाणी वापरायचं, गरम पाणी नाही वापरायचं. आणि मसाला असा मध्ये कालवायचा आणि त्यानंतर थंड पाण्यानं पीठ मळून घ्यायचं. तर बघा आता चेचून घेतलेलं आहे पीठ आपलं सगळं. आता आपल्याला आता पीठ ना असं कपडे जशी पिळतो ना तसं पिळून घ्यायचं आहे आणि असं ताणून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं खूप छान स्मूथ होतं आणि पापड सुद्धा लगेच लाटले जातात. म्हणून आपल्याला पीठ असं ताणून घ्यायचं आहे आणि कपडे पिळतो या पद्धतीने आपल्याला पिठाला पिळायचं आहे. तर चेचून पण मस्त घेतलेलं आहे. खूप दहा ते पंधरा मिनिटं मी या पिठाला चेचलेलं आहे. आता मी थोडासा ताणून घेते, म्हणजे पीठ अजून चांगलं होईल स्मूथ आणि पापड सुद्धा लगेच लाटले जातील. असं पीठ ताणल्यानंतर पापड आपले लगेच लाटले जातात.
पीठ आपल्याला कधीही घट्टच मळायचं आहे पापडचं, पातळ कधीच नाही मळायचं, कारण लाटता वेळी खूप प्रॉब्लेम होईल तुम्हाला. जर पातळ तुमचं पीठ झालं तर लाटता वेळी खूप आटा लागेल. मस्त असं पीठ आपलं मऊ झालेलं आहे, स्मूथ झालेलं आहे. तर पापडचे गोळे करता वेळी आपल्याला सुरीनं कापायचे आहेत, म्हणजे एकसारखे गोळे आपले तयार होतात. कट करून घेऊ म्हणजे एकसारखे गोळे आपले तयार होतील आणि पापड सुद्धा आपला एकसारखा तयार होईल. असे मी गोळे कट करून घेते. हातावरती गोळा घेऊन असा गोल करायचा, म्हणजे गोल असा गोळा तयार होतो. तर बघा किती मस्त असा गोळा तयार झालेला आहे. खूप छान स्मूथ पीठ झालेलं आहे आपलं. चेचून घेतल्यामुळं पीठ आपलं खूप छान झालेलं आहे. कटिंग खूप आपण मळलेलं होतं, पण चेचल्यामुळं मौसूदपणा एकदम पिठाला आलेला आहे आणि आता पापड सुद्धा खूप छान याचा लाटला जाईल. तर सर्व गोळे आहेत ते असेच तयार करून घेऊ आपण. तर चला सर्व गोळे आहेत ते मी तयार करून घेते. तर हे बघा सगळे गोळे आपण करून घेतलेले आहेत. आता हे गोळे आहेत ते कॅरी बॅगमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे गोळे आपले कडक होत नाहीत त्यासाठी कॅरी बॅगमध्ये ठेवायचे आहेत. तर आता मी कॅरी बॅगमध्ये ठेवून देते. सात पाच सात जेवढे लाटायचे आहेत पापड तेवढेच बाहेर काढून घ्यायचे आणि कॅरी बॅग ही थोडीशी अशी गुंडळून ठेवायची, म्हणजे आपले जे गोळे केलेले असतात ते खूप छान राहतात. म्हणून आता मी हे ह्या परातीमध्ये ठेवते आणि हे पापड आहे ते लाटून घे. लाटता वेळी सांगते मी तुम्हाला की पापड कसे लाटले जातात. आता आपण पापड लाटाय घ्यायचं आहे. त्या दोघं लाती गोळ्याला अशी थोडीशी लातींबी बोटाने करून घ्यायची आहे. आता मी एकच बोट तेलाचं घेतलेलं आहे. आता या लातिंबीला लावून घेते, पाठीमागं पुढं असं लावून घ्यायचं. त्यानंतर शिराचं लाटणं ना दुकानामध्ये भेटलं जातं, ते घेऊन यायचं, म्हणजे खूप छान पापड आपले याने तयार होतात आणि लगेच होतात. तर चला या लाटण्याने आपण पापड लाटून घेऊ. तर पापड लाटता वेळी बघा आपण तेल दोन्ही साईड कुठनं लावलं, तेलावर जेवढा पापड लाटल ना तेवढा लाटून घ्यायचा आहे आणि पापड असा पलटी करायचा नाही, फक्त एकाच साईडनी पापड आपला लाटायचा आहे. मोठा होईपर्यंत एकच साईड वापरायची आहे लाटायला.
तर बघा तेलावर जेवढा लाटेल तेवढा लाटलेला आहे आता पापड. आता आपल्याला ह्या स्टेपला पापडला पीठ लावायचं आहे. तर असं दोन्ही साईडला पीठ लावून घेतलं आणि खालची साईड ही खालीच ठेवायची, अशी बदलायची नाही. आता मी लाटून घेते. तसा छान कडेला लाटून घ्यायचा पापड. जास्त करून कडाच पापडाच्या लाटायच्या म्हणजे पापड एकसारखा लाटला जातो. पापड लाटता वेळी पीठ एकदाच लावायचं आहे, सारखं पापडाला पीठ लावायचं नाही, नाहीतर तुमचे पांढरे शुभ्र असे पा-, पापड होतील. तर बघा किती मस्त आणि लगेच. तर आता हा बघा पापड किती मस्त लाटलेला आहे, केवढा मोठा लाटलेला आहे. आता आपण ही खालची साईड आहे ती अशीच टाकायची आहे. जोपर्यंत आपला पापड सुकत नाही तोपर्यंत ही बाजू आपल्याला पलटायची नाही. आपण ज्या वेळेला उन्हामध्ये दहा मिनिटं टाकतो त्यावेळेलाच आलटी पलटी करून उन्हामध्ये दहा मिनिटं सुकवायचं आहे, नाहीतर पापड सुकेपर्यंत ही बाजू आपल्या पापडाची हलवायची नाही, म्हणजे आपले पापड वाकडे होत नाहीत. तर चला या कॉटनच्या ओढणीवरती आपण पापड सुकायला टाकू. तर हा दुसरा पण पापड मी तसाच लाटून दाखवते तुम्हाला. तर चला सर्व पापड आपण असेच लाटून घेऊ. आता आपले पापड तयार करून झालेले आहेत. तर पापड पण सुकलेले आहेत आपले. तर पापड तळून दाखवायचे आहेत तुम्हाला किती प्रमाणामध्ये फुलले जातात किंवा मोठे होतात. तेलामध्ये टाकल्या टाकल्या चोपटीनं आपला पापड तयार होतो. तर बघा आपण हे एका किलोचे पापड बनवलेले आहेत, किती छान आणि सुंदर एक साईज झालेली आहे. तर हे बघा तुम्हाला मी तळून दाखवते की आपलं पापड किती मस्त आणि छान झालेले आहेत. तर चला पापड तळून घेते मी. इथे आपण कढई ठेवली, कढईमध्ये तेल सुद्धा टाकलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण पापड तळून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये हा पापड आहे तो सोडू.
तर बघा मस्त असे पापड आपण तळून घेतलेले आहेत. तर हे बघा केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपला पापड तयार झालेला आहे. किती छोटी साईज आहे पापडची, जी लाटलेली आहे ती एवढी साईज आहे, पण तळल्यानंतर केवढा मोठा पापड आपला तयार झालेला आहे. चवीला तर एवढा छान लागतो, टेस्टी लागतो. तुम्हाला टेस्ट मी करून दाखवते. खरंच अप्रतिम झालाय, लय भारी झालाय, एकच नंबर. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.